नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मस्त ना? नक्की असालच. तर आज मार्गशीर्ष महिना दुसऱ्या गुरुवार स्पेशल उपवासाचे साबुदाणा balls आणि साबुदाणा खीर. तर अख्ख्या साबुदाण्यांची खीर करायची आहे ना, मग मी काय केलं, पहिल्यांदा तुपावर ड्रायफ्रूट्स भाजून घेते आहे आणि त्यामध्ये हा भिजलेला साबुदाणा घालते आहे. तर हा काय होतो आहे ना, तुपामध्ये थोडा परतला की छान असा ट्रान्सपरंट होईपर्यंत, म्हणजे टोटल शिजला जातो आहे, वेळ लागत नाही. आणि मग काय, दूध घालून नुसता शिजवला की याचं काम झालं. साखर घातली की खीर तयार. आणि ही खूप झटपट पण होते आणि टेस्टी पण होते. तर असा मस्तपैकी ट्रान्सपरंट होईपर्यंत हा साबुदाणा मी भाजून घेते. झाकण ठेवलं की वाफ लागली की फास्टमध्ये भाजलं जातं आहे ना, शिजलं जातं आहे, काही असेल अगदी पाण्यालासुद्धा फास्ट उकळी येते झाकण ठेवलं की. तर बघा असा हा ट्रान्सपरंट तयार झाला आपला साबुदाणा. मग आता यामध्ये गरम गरम केलेलं दूध घालायचं. गार काय होतं आहे, थोडा वेळ पण जातो आहे आणि थोडंसं चिकट होण्याची पण शक्यता असते की साबुदाणा एकामेकाला चिकटला आणि गाठी झाल्यासारखा झाला असं. तर असं मस्तपैकी दूध घातलं आहे आणि आता हे अर्धवट झाकून शिजवून घेते आहे. तर उतू जाऊ नये म्हणून वर असा चमचा ठेवला की कोणताही पदार्थ उतू जात नाही. आता झाला आहे हा शिजला आहे आणि दूध पण बऱ्यापैकी मिक्सअप मॅचअप झालं आहे त्याच्यात. तर साखर घालते आहे. आपल्या आवडीनुसार गोड ॲड करायचं आणि मस्तपैकी हे एकजीव होईपर्यंत छान शिजवायचं. तर ही फास्टमध्ये तयार होतीये उपवास स्पेशल साबुदाणा खीर. बघा किती टेम्पटिंग दिसतीये दिसतानाच, तर टेस्टीही लागती. आणि शक्यतो करून जे लोक गुरुवारला मीठ खात नाहीत, गोडाचंच खातात, त्या लोकांसाठी हे खूप चांगलं आहे. मी पण इतके काही सगळे पदार्थ खात नाही, घरी उपवास असणारे लोक जास्त आहेत म्हणून हे सगळं बनवलं जातं आहे. कोणी खीर खातं आहे, कोणी खिचडी खातं आहे. तर आता ही झाली आहे तयार खीर. साबुदाणा balls बघूया. मी रेसिपी दाखवण्याआधी बिघडत तर नाही आहे म्हणून बघायला हे ठेवलेले होते. तर हे भरपूर तेलामध्ये ठेवले की बाबा फुटले, चिकटले, खराब वगैरे होतील की काय. जर झाले व्यवस्थित तर शूट करून दाखवूया. अशा ह्यानी अर्ध्या बटाट्याचे मी ठेवले होते. बटाटा हा मोठ्या साईजचा आहे. हा मस्तपैकी असा उकडलेला बटाटा छान स्मॅश करून घ्यायचा. त्यामध्ये ॲड करते साबुदाणा भिजलेला आणि शेंगदाण्याचं कूट, मीठ आणि लाल बुक्का, लाल तिखट मिरची पावडर.
जे काही तुम्ही म्हणताय ते घाला. यामध्ये बारीक चिरलेली मिरची चालते तिखटासाठी, पुन्हा आवडत असेल तर ओलं खोबरंसुद्धा घालू शकताय. आणि अगदी पॅटीस टाईप करायचे असतील तर मध्ये खिसलेल्या खोबऱ्यावरती साखर, लिंबू पिळून मिक्स करून मीठ घालून थोडंसं ते स्टफिंग भरून पण हे करू शकताय. पण माझ्याकडं इतका वेळ नव्हता, हे मला डब्याला द्यायचं होतं ना, त्यामुळे मी हे फास्टली करून घेतलेत की जस्ट साबुवड्यांसारखे बटाट्यामध्ये साबुदाणा, लाल तिखट आणि शेंगदाण्याचं कूट, मीठ घालून हे असं त्याचे बॉल्स तयार करून घेतलेत आणि हे आप्पे पॅनमध्ये शालो फ्राय केलेत. मी लास्टली जे घातले होते आप्पे भाजायला, म्हणजे साबुदाणा बॉल्स भाजायला घातले होते ना, ते तरी आहे ना विदाऊट तेलाचे घातले होते आणि एकही चिकटला नव्हता, खूप छान तयार झाले होते. त्यामुळे हे नक्की ट्राय करू शकताय. ऑइल फ्री रेसिपी तयार होती आहे आणि जे डाएट कॉन्शियस आहेत त्यांच्यासाठी किंवा ज्यांना तेल जास्त आवडत नाही त्यांच्यासाठी बेस्ट पार्ट आहे हा. तर ही खीर सर्व करून घेते आहे, सोबत साबुदाणा बॉलसुद्धा तयार आहेत. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा. Thank you.